या ठिकाणी बघा सुंदरपैकी निसर्गरम्य वातावरण, बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी वातावरण पाहायचंय आणि आरतीला सुरुवात करत आहोत. सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता पळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती न पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर बनिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगे रखमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लव पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर निते ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जिवलगा. जय देव जय देव. ओ वाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय पांडुरंगा. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कुळगावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हातानात, मुक्या प्राण्यावर पार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा रक्षिते, निपुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती. भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तुम्ही माता पिता तुम्हेव, तुम्हेव बंधू सखा तुम्हेव, तुम्हेव विद्या द्रविण तुम्हेव, तुम्हेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् ॐ यगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं, वनगाशी लिंगाच्या नावाने चांगभलं, आई मायक्का देवीच्या नावाने चांगभलं, श्री माहिंगरायच्या नावाने चांगभलं, मरगुबाईच्या नावाने चांगभलं, बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, काळूबाईच्या नावाने चांगभलं, भैरवनाथाच्या नावाने चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या श्यामेंढ्याच्या नावाने चांगभलं, राजा घोड्याच्या नावाने चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा.
सर्वांनी शांतता राखा. 2च मिनिटात देवाला नैवेद्य दाखवत आहेत. जय बाळूमामा, जय श्रीराम.